ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राष्ट्रवादी विलिनीकरणावर सुनेत्रा पवार आमदारांशी संवाद साधणार. पाहुयात विरोध करणारे 5 आमदार कोण आहेत. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार पक्षातील सर्व आमदारांची मुंबईत बैठक घेणार आहेत. या बैठकीत प्रामुख्याने राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत सुनेत्रा पवार आमदारांची मतं जाणून घेतील. आमदारांच्या बैठकीबाबत पक्षाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी पुष्टी दिली. मंगळवारी सुनेत्रा पवार आमदारांशी संवाद साधणार असल्याचे त्यांनी सांगितले. सुनेत्रा पवार प्रत्येक आमदारांशी 1 to 1 चर्चा करत विलिनीकरणावर त्यांची मतं जाणून घेतील. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आमदारांची मतं विचारात घेतली पाहिजेत असे अनेक नेत्यांनी मांडलेल्या प्रतिक्रियेनंतर हे पाऊल उचलण्यात येत आहे. नेतृत्वाने पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सल्लामसलत करा. विलिनीकरणाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी सर्व आमदारांची बैठक बोलावली पाहिजे. हा निर्णय सामूहिकपणे घेतला पाहिजे. आम्ही नेतृत्वाकडे मत मांडू असं पुसद येथील पक्षाचे आमदार आणि राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांनी पक्षातील 40 पैकी 35 आमदार हे विलिनीकरणाच्या बाजूने आहेत. आम्हालाही दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण हवं, तीच अजितदादांसाठी खरी श्रद्धांजली ठरेल. मी सुनेत्रा पवार यांच्याशी चर्चा करताना माझं मत मांडलं आहे असं त्यांनी कबूल केलं. अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा चर्चा रिपीट अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दा चर्चेत आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार होत्या. त्याबाबत वरिष्ठ पातळीवर बैठकांचा सिलसिला सुरू होता. अजित पवार विलिनीकरणाबाबत आग्रही होते, परंतु त्यांच्या अचानक निधनाने या चर्चा थांबल्या असं राष्ट्रवादी शरद पवार गटातील नेते बोलत आहेत. दरम्यान मंगळवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांची बैठक बोलावली आहे. या बैठकीचा अजेंडा सांगण्यात आला नाही, परंतु त्यात विलिनीकरणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या वैयक्तिक सर्व आमदारांशी संवाद साधत त्यांची मतं जाणून घेणार आहेत असे पुण्यातील पक्षाच्या एका आमदाराने सांगितलं. तर यापुढे पक्षांतर्गत विलिनीकरणावर कोणतीही चर्चा होणार नाही, कुठलाही नेता या विषयावर जाहीरपणे बोलणार नाही असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या तात्काळ चर्चेला ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी नकार दिला. यांचा सर्वस्वी निर्णय सुनेत्रा पवार यांच्यावरच अवलंबून असेल. प्राधान्याने पक्ष सुनेत्रा पवार यांचे नेतृत्व मजबूत करणे आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करणे या दृष्टीने काम करत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष निवडल्यानंतरच विलिनीकरणाचा मुद्दा हाती घेतला जाईल असं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं.